नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रेल्वे प्रवाशांना लुटण्याच्या तयारीत असलेली चोरट्यांची टोळी जेरबंद. मालधक्का रोडवर बंडगार्डन पोलिसांची कारवाई. पुणे रेल्वे स्थानक परिसरात प्रवाशांना धमकावून लुटमार करण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांच्या टोळीतील चौघांना बंडगार्डन पोलिसांनी मालधक्का रोडवर सापळा रचून जेरबंद केले. या टोळीतील एक साथीदार मात्र अंधाराचा फायदा घेत पसार झाला आहे. जान मोहम्मद नसरुद्दीन शेख, वय बत्तीस वर्षे, राहणार पीर वस्ती, वडकी सासवड रस्ता, सतीश ज्ञानेश्वर शिरोळे, वय पस्तीस वर्षे, खुट्टाराज अंजिलप्पा विभूती, वय एकोणीस वर्षे आणि शिवप्रकाश कुमार, वय तेवीस वर्षे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. चौपाट्या उर्फ राजेश मंगल मंडल हा फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या टोळीने प्रवाशांना लुटण्यापूर्वी एका प्रवाशाला धमकावून हाताने मारहाण केली. त्याच्या खिशातून पंधराशे पन्नास रुपयांची रोकड जबरदस्तीने चोरून नेल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पोलीस अंमलदार शरद गायकवाड यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेख, शिरोळे, विभूती मंडल आणि कुमार हे फिरस्ते असून पुणे रेल्वे स्टेशन व स्वारगेट परिसरात त्यांचा वावर असतो. बाहेरगावाहून येणाऱ्या प्रवाशांना लक्ष्य करून त्यांच्याकडील मोबाईल फोन तसेच रोकड हिसकावण्याचे गुन्हे त्यांनी केल्याचे समोर आले आहे. दरम्यान पुणे स्टेशनजवळील मालधक्का रस्त्यावर ही टोळी थांबून प्रवाशांना लुटण्याच्या तयारीत असल्याची गोपनीय माहिती बंडगार्डन पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी पथक तयार करून सापळा रचला आणि कारवाई करत चौघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून तीक्ष्ण शस्त्रे, मिरची पूड, दोरी, मोबाईल फोन असा एकूण तीस हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे आणि पोलीस निरीक्षक निळकंठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप खेडकर, धीरज गुप्ता व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. या टोळक्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केतन रमेश वर्षे, वय सदतीस वर्षे, राहणार शांतीनगर, येरवडा यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वर्षे हे टुरिस्ट गाड्या भरण्याचे काम करतात. दिनांक नोव्हेंबर अठरा रोजी पहाटे तीन वाजता ते पुणे स्टेशनकडून मालधक्का चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर असताना या टोळक्याने त्यांच्या खिशात हात घालून मोबाईल फोन हिसकावण्याचा प्रयत्न केला. त्यांनी विरोध केल्यावर त्यांना मारहाण करून त्यांच्या खिशातील पंधराशे पन्नास रुपयांची रोकड जबरदस्तीने चोरून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास बंडगार्डन पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.